नमस्ते माहूरकर. नांदेड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या ऑपरेशन फ्लॅश आउट मोहिमेअंतर्गत माहूर पोलिसांनी शनिवारी मोठी कारवाई केली. अवैध दारू विरोधातील मोहिमेला गती देत सकाळी साडेनऊ ते साडेदहा या वेळेत दोन ठिकाणी एकाच वेळी मास रेड करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांनी पथकाला सूचनानुसार कार्यवाहीचे आदेश दिले. त्यानुसार सपोनी शरद घोडके यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पहिला छापा गुंडवळ तांडा येथे मारून अवैधरित्या विक्रीसाठी साठवलेल्या देशी दारूच्या तीस बाटल्या जप्त केल्या. यानंतर दुसऱ्या कारवाईत गुंडवळ शेतशिवारात लपवून ठेवलेले दारू निर्मितीसाठी वापरले जाणारे अंदाजे पाचशे लिटर मोहफुलाचे रसायन आणि अन्य साहित्य जप्त करण्यात आले. सदर साहित्य घटनास्थळीच नष्ट करून पुरावे संकलित करण्यात आले. दोन्ही प्रकरणांमध्ये माहूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून संबंधितांच्या हालचालींबाबत पुढील तपास सुरू आहे. जिल्ह्यात अवैध दारू निर्मिती, विक्री, मटका, कोपटा व इतर अवैध धंद्यांचे पूर्ण उच्चाटन करण्याच्या उद्देशाने ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत सातत्याने व्यापक कारवाया सुरू आहेत. या मोहिमेत मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल जप्त होऊन अनेकांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. शनिवारीच्या कारवाईत पोहेकॉ गजानन चौधरी, पोना प्रकाश गेराम, पोकॉ पवन राऊत, मपोको शिवनंदा जाधव आणि होमगार्ड देशमुख यांनी सहभाग नोंदवला. या कारवाईद्वारे माहूर पोलिसांनी अवैध व्यावसायिकांना स्पष्ट इशारा देत क्षेत्रात कायदा व सुव्यवस्थेची भक्कम अंमलबजावणी केली.